वेळ वेळ आयुष्यात कोणासाठीच थांबत नाही. घड्याळाचे काटे फिरून परत त्याच वेळेवर येत नाहीत. त्यामुळे झालेल्या गोष्टीला आयुष्यात काहीही महत्त्व नाही. तुम्ही जर त्या वेळेचा सदुपयोग केला तर तो चांगला काळ आठवणींच्या स्वरूपात तुमच्याजवळ राहतो. त्यामुळे आयुष्यात वेळ ही अशी महत्त्वाची गोष्ट आहे. चांगल्या गोष्टीचा काळ येण्यासाठी देखील वेळ आली नसेल असेच म्हटले जाते, किंवा एखादा वाईट काळ येऊन गेल्यानंतरही वाईट वेळ निघून गेली असेच म्हटले जाते. वेळ चांगली की वाईट हे आपले वागणे आणि आपली चांगली परिस्थिती समजावून सांगत असते. त्यामुळेच लाईफमध्ये या वेळेचे महत्त्व लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी वेळेवर काही विचार घेऊन आलोय, म्हणून व्हिडिओ पूर्ण नक्की शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग सुरू करूया. वेळ कोणासाठी थांबत नाही, त्यामुळे त्याचा सदुपयोग करणे गरजेचे असते. वाईट दिवसात तुमची मजा सगळ्यांनीच घेतली असेल, पण लक्षात ठेवा, चांगले दिवस यायला वेळ लागत नाही. आपण लोकांना ओळखण्यासाठी चांगली वेळ ही आपल्यावर आलेली वाईट वेळ असते. वेळेची किंमत ही पैशांपेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण कमावू शकतो, पण गेलेली वेळ आपल्याला काही केल्या कमावता येत नाही. वेळ खूप जखमा देते, वेळ खूप जखमा देते. म्हणूनच घड्याळात फूल नाही तर काटे असतात. आपलेपणा सर्वच दाखवतात, पण आपले कोण ही आलेली वेळच दाखवते. नात्याला जपण्यासाठी वेळ काढत राहा, नाहीतर जवळच्या माणसांसाठी वेळ काढायला जाल आणि ते नातंच राहिलेलं नसेल. वेळेवर झालेल्या गोष्टी ह्या बऱ्या असतात, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातात. कितीही पैसा कमावला ना तरी वेळ परत कमवता येत नाही. त्यामुळे ना वेळेला महत्त्व द्या. मला वेळ नाही असे म्हणणारे कधीही आपली प्रगती करू शकत नाही. इतरांना वेळ दिला तर तुम्हाला वेळ देणारा व्यक्ती नक्की मिळतील. वेळ आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. त्याचे महत्त्व जाणून वेळेचा वापर चांगल्या गोष्टींसाठी करा. वेळ काढण्यासाठी मनापासून इच्छा असावी लागते. वेळ आहे तर सवड आहे. वेळेला दिले महत्त्व तर आयुष्य होईल सुंदर. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही निघून जातं, सर्व काही बिघडून जातं. त्याचा पश्चाताप करूनही काहीही उपयोग नसतो. वेळेचं काय आहे, आज चांगली आहे उद्या वाईट आहे, पण ती असते त्यावेळी त्याची किंमत ठेवणे महत्त्वाचे असते. वेळेवरच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात, पण त्याच्यावर अवलंबून राहण्यापेक्षा त्याचा सदुपयोग करा. तुमच्यावर आलेला वाईट काळ तेव्हाच निघून जाईल जेव्हा त्यातून तुम्ही निघण्याचा स्वतःच मार्ग शोधाल. वेळेचे मालक तुम्ही होऊ शकत नाहीत, ती वेळच तुम्हाला तुमच्या मागे नाचवत असते. वेळ ही कधीही बोलून दाखवत नाही तर करून दाखवते. एका सेकंदाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा त्या सेकंदात काहीतरी वाईट घडतं. वेळ जर आपल्याला परत मिळवता आली असती तर फार बरे झाले असते ना.
पण असे शक्य नाही. अशा वेळी तुमच्यातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी ना आपले व्हिडिओज मदत करतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. केल्याने होत आहे रे, आधी वेळच काढला पाहिजे ना. वेळेला कितीही पैसे द्या, ती काही परत येत नाही. आपला time तेव्हाच येणार जेव्हा तुम्ही बोलणार नाही तर काहीतरी करणार. वेळ काढावा तुम्हालाच लागतो, तो काही तुमच्यासाठी काढून मिळत नाही. वेळेची किंमत जाणाल तर तो तुमची किंमत जाणेल. वेळ ही बोलून दाखवत नाही तर करून दाखवते. आपल्या स्वप्नांना योग्य मार्ग दाखवला तर नशीब बदलायला वेळ लागत नाही. आहे ती वेळ आणि परिस्थिती कायम तशीच राहत नाही, म्हणून झटत राहा. वेळ हळूहळू जाते, त्यामुळे त्या वेळेत राहण्यासाठी time काढा. वेळ सगळ्यांना मिळतो, श्रीमंत आणि गरीब असा भेदभाव ती अजिबात करत नाही. वेळ चांगली असो वा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं हीच आपली ओळख आहे. इतरांच्या चुका दाखवण्यात व्यग्र असणारे स्वतःच्या चुका शोधून काढण्यासाठी आपला वेळ काढत नाहीत. एखादी व्यक्ती आयुष्यातील अमूल्य अशी वेळ वाया घालवत असेल ना, तर ती आपलं जीवन व्यर्थ घालवत आहे यात काहीही शंका नाही. घड्याळाच्या काट्यावर जो चालतो तो आयुष्यात योग्य मार्गावर चालत असतो असे समजावे. पैसा कमवण्यासाठी इतकाही पैसा खर्च करू नका की तो खर्च करायला तुमच्याकडे वेळ राहिलेला नसेल. वेळेचं गणित ज्याने सोडवलं ना तो सगळ्या विषयात पास झाला म्हणून समजा. वेळ ही काय फक्त 24 तासांचं गणित नाहीये आणि हे ज्याला कळालं ना त्याचं आयुष्य सुकर होतं. संसारात वेळ महत्वाची आहे, कारण ती मिळाली ना की तुम्हाला काय करायचं आहे हे कळतं. वेळ खास असायला हवी असे काही गरजेचे नाही आहे, ती वेळ आपण खास करणे हे गरजेचे आहे. वेळ ही एखाद्या जादूसारखी आहे, एका चुकटीत ती कोणाचाही खोटा चेहरा काढून टाकते. वेळ चांगली की वाईट हे कोणावरच सांगून येत नाही. वाईट वेळ आली असेल तर त्याला सामोरे जा, कारण चांगले दिवस येणार आहेत. आपल्या लोकांना ओळखण्याची खरी वेळ म्हणजे आपल्यावर आलेली वाईट वेळ. वाईट वेळ निघून जाते, जाताना ती चांगल्या लोकांचे खरे रूप दाखवून जाते. वाईट वेळ येते ती आपल्याला आयुष्य नव्याने घडून दाखवण्यासाठी. आलेली वाईट वेळ एकदा निघून जाईल, पण बदललेले लोक कायम लक्षात राहतील. वेळ वाईट आहे, वेळ वाईट आहे, पण साथ मजबूत आहे. वाईट वेळेत साथ सोडलेल्यांना विसरून जा, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली ना त्यांचे मोल अजिबात विसरू नका. वाईट वेळ सांगून येत नाही, त्याची वाट पाहण्यापेक्षा सकारात्मक राहून कामे करा. चांगली वेळ हवी असेल ना तर आधी वाईट वेळेला सामोरं जा. चांगली वेळ हवी असेल तर आधी वाईट वेळेला सामोरं जा. वाईट वेळ आली तर घाबरून जाऊ नका, त्यापेक्षा त्या वाईट वेळेला सामोरं जाऊन धीराने संघर्ष करा, तुमचे काम करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. मला माहिती आहे तुम्ही नक्कीच करू शकतात. आणि अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला Instagramवर फॉलो करून विचारू शकतात, लिंक इन अ डिस्क्रिप्शन. मी देवा जगताप dream marathीतून तुमच्या ड्रीम्सला सपोर्ट करतो. Wish you all the very best.